नमस्कार मंडळी, मी कशिश बारे kokan Chakarmani या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं आज सहर्ष स्वागत करते. आणि मंडळी, तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज तो सुवर्ण दिवस सत्तावीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आज गणपती बाप्पा विराजमान होण्याचा दिवस. तर आपली सगळी बघा इकडे पाठीमागे सगळी तयारी झालेली आहे, व्यवस्थित सगळी तयारी झालेली आहे. आणि आपला बाप्पा इकडे घरी आलेला आहे, पण आता तो पूजेला इकडे पाटावरती बसणार आहे. तर त्यापूर्वीची सगळी तयारी आपली आता सुरू आहे. थोडी गडबड थोडी गडबड आहे, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ रेकॉर्डिंग शूट करायला उशिरा सुरुवात केली. आणि या ठिकाणी मम्मी आता दुर्वांचा हार बनवत आहे. आता एकवीस एकवीस असं करून दुर्वांच्या जुड्या बनवून ठेवत आहे, म्हणजे मग त्या जु त्या जुड्या एकत्रितपणे हारामध्ये गुंफता येतील. आणि तो हार कशाप्रकारे आपण विणतो हे आपल्या वडिलांकडून आपण शिकलेले आहोत आणि तेच कशाप्रकारे आम्ही विणतो ते आता तुम्ही थोडक्यात पाहणार आहात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून थोड्याच वेळाने. बाकी बघा इकडे प्रसाद वगैरे तसेच आरतीचं ताट, अक्षता वगैरे सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला फार मजा येणार आहे. kokantle ganpati कशा प्रकारे असतात आणि कशा प्रकारे तिथे स्थानापन्नाला बसतात, त्याच्या पूर्वीची जी पूजा असते, अर्चना असते, ती कशा प्रकारे ते आता तुम्ही थोडक्यात पाहणार आहात. चला. आणि मंडळी, ते एक वेगळंच नवीन टेन्शन तयार झाले, कारण माझ्या व्हिडिओ शूट करून झालेले आहेत कधीच, त्याच्यानंतर एडिटिंग करून झालेली आहे, थंबनेल सगळे रेडी आहेत, अपलोड वगैरे केलेली आहे. आणि काल संध्याकाळी जवळपास सात वाजता मी व्हिडिओ अपलोड केले आणि आता जवळपास वाजलेले आहेत दहा वाजलेत अंदाजे, नऊ सत्तावन्न म्हणजेच दहा वाजलेत. आणि तरी पण अजून व्हिडिओ अपलोड नाही झालेत, ब्लॉग अपलोड नाही होत आहेत माझे. तो नेटवर्कचा इश्यू आहे थोडा, नेट खूप स्लो चालते, एवढं फास्ट चालत नाही. आणि सकाळ रात्रीपासून खूप म्हणजे सकाळपर्यंत भरपूर पाऊस पडत होता आणि आत्ता कुठे थोडा पाऊस शांत आहे, ऊन वगैरे पडलेलं आहे. आणि व्हिडिओ बघा, फक्त एवढाच टॅब ओपन होतो आहे माझा, kokan Chakarmani आपला यूट्यूब चॅनल, आणि एवढंच फक्त राऊंड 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 फिरते. आणि बघा जवळपास चार मी व्हिडिओज, चार व्लॉग अपलोड केले, चार व्लॉग शूट करून एडिटिंग करून सगळं एका रात्री सगळं झालं आहे. रात्री झोपायला बारा वाजले आणि परत सकाळी पाच वाजता उठून एडिटिंग करून सगळं एकदा रिचेक केलं, पण तरीसुद्धा त्याच्यात काहीच म्हणजे रिस्पॉन्स नाही करत आहे. तर मंडळी, समजा चॅनलवरती जर व्लॉग उशिरा आले तर थोडक्यात समजून घ्या की का आपल्याला उशीर होते, कारण आपली गोप्रोची शूटिंग असते. गोप्रोच्या एस डी कार्डमधून आपल्या ज्या व्हिडिओ रेकॉर्ड होतात कॅमेरामधल्या, त्या जास्त हाय क्वालिटीच्या असतात, त्याच्यामुळे जास्त जी बीच्या पण असतात त्या, त्याच्यामुळे त्या जास्त म्हणजे अपलोड करायला फार जास्त वेळ घेतात. त्याच्यामुळे बघा हे एवढंच आपलं एवढंच दिसतंय फक्त आणि पूर्ण ब्लँक होतं आहे. तर मंडळी समजून घ्या. बाकी पूजेला सुरुवात करूया आणि पूजा पाहूया.
इथूनच देतोस. रिॲक्शन बघितले का ह्याचे? तर म्हणजे अशा प्रकारे आता आम्ही बाहेर नारळ द्यायला जात आहोत आणि नारळ देऊनच आपल्या शुभार म्हणजे कार्याला सुरुवात होणार आहे. कोकणामध्ये कोणत्याही शुभारंभ सुरू करण्याच्या अगोदर आपण पहिला नारळ देतो आणि नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात करतो. तशाच पद्धतीने आता आपण आपले पुजारी तयार झालेले आहेत आणि आता नारळ देते. एक नारळ जागेच्या राखणाला आणि दुसरा
देवीला देवीला
हां देवीला. दोन नारळ देणार आहे. एक नारळ हा जागेच्या राखणीला आणि एक नारळ आपल्या ग्रामदेवतेला आई श्री सुकाई देवीला. अशा प्रकारे आता आपण नारळ द्यायला सुरुवात करूया. अशा प्रकारे नारळ दिलेले आहे. नारळ फोडल्यानंतर त्याचे बघा चार तुकडे केले जातात. पाच तुकडे ना, पाच तुकडे. त्याच्यानंतर हातात घेऊन चार तुकडे आणि ते चार दिशेला उडवले जातात. आता जागेचा नारळ देऊन झालेला आहे आपल्या राखणदाराला आणि आता आपल्या जी ग्रामदेवता आहे आई श्री सुकाई देवी तिला आता नारळ देणार आहे.
उलटा बोलली.
अच्छा, अशा प्रकारे पाच तुकडे केले जातात खोबऱ्याचे.
तर म्हणजे अशा प्रकारे आता जाग नारळ देऊन झालेला आहे आणि आता आपल्याला खोबरं किसायचं आहे, कारण बाप्पाचे उकडीचे मोदक आता आपल्याला बनवायला सुरुवात करणार आहे का. त्याच्यानंतर आता इकडे तयारी केलेली आहे आपण. आता हे तांदूळ या पाटावरती पाच मिनिटं ठेवणार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुपारी टाकणार, पैसे ठेवणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती आपले हे बाप्पा इकडे विराजमान होणार. तर व्हिडिओ बघा कशा प्रकारे आता आम्ही करतोय पूजा आरती. आणि काही चुकत असेल ना तर समजून घ्या मंडळी, कारण आम्ही अजून शिकत आहोत. जर काही चुकत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता की हे असं नाही, असं असतं, असं तसं वगैरे, किंवा तुमच्या प्रथा वेगळ्या असतील, आमच्या प्रथा वेगळ्या असतील, असं सुद्धा असू शकतं. प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या प्रथा असतात, तर समजून घ्या आणि फक्त व्हिडिओचा लाभ घ्या, उपभोग घ्या.
गणपतीची पण सांग.
एक, दोन, हा तिसरा, चौथा आणि हा शेवटचा पाचवा. आणि त्याच्यावरती आता आपण ठेवणार आहोत सुपारी आणि पैसे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
चिनूला द्यायचं ना
काय चिरू. चला मंडळी, घरोघरी आता सगळे बाप्पाची तयारी सुरू आहे. सगळीकडे बाप्पाचं आगमन होतंय, बाप्पा पूजेला बसतात आहे. आता आपले सुद्धा बाप्पा घरातले बाप्पा गण पूजेला बसणार आहेत, कारण आपले तर बे छो सुरुवातीची जी तयारी असते ती तयारी झालेली आहे.
गणपतीला पाठायला जायचं.
हां,
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मंडळी अशा प्रकारे आता आपल्या बाप्पाचं मुखदर्शन आपण घेऊया.
दोन हाताने काढ.
ganpti bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
morya मोरया. जरा दुसरा उठ. पानावर पानावर.
तर मंडळी अशा प्रकारे आता एका बाजूला बाप्पाची तयारी चालू आहे. बाप्पा तिकडे बसले आहेत, त्यांची पूजा चालू आहे आणि इथे दुर्वांचा हार आई विणायला सुरुवात करत आहे. चला तर मग सुरुवात करूया. आणि अशा प्रकारे इथे ह्या एकवीस जुड्या बनवून ठेवलेल्या आहेत. आता ह्या एकवीस जुड्यां जुड्यांचा आता आई हार गुंफणार आहे.
पूजेला सुरुवात झाली तुझी.
चला तर मंडळी इथे आई दुर्वांचा हार विणत आहे आणि इकडे बाप्पाच्या पूजेला सुरुवात झाली. तर आपण पूजा थोडक्यात पाहूया. चंदन उघडून झालेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे इथे बाप्पासाठी प्रसाद ठेवलेला आहे. पुन्हा आमच्याकडे प्रसादाला चिक्की आहे आणि बाप्पाचा मोदक.
खास बुंदीचा जो कडक बुंदीचा मोदक आहे आणि बाप्पा इकडे बसले. तशा प्रकारे इथे अगरबत्ती अगरबत्ती ठेवायला भांडं, तसंच आरतीचे ताट तयार आहे, विडा आहे, सुपारी, त्याच्यात कॉईन आहे, पैशाचा नारळ बाप्पासाठी, तसेच तिरड्या, सोनवळ्या, गोंडे, फुलं फुलं बाप्पासाठी ठेव तयार ठेवलेली आहेत. आणि अजून एक इथे नारळ एक आहे, फोकस मारलेला आहे बाप्पाच्या मूर्तीवरती. अशा प्रकारे थोडक्यात आपली तयारी झालेली आहे. आता आपल्याला पेटवायची समय लावायची आहे. आता आपल्याला
हा पूजेचा हात भेटी.
हा नारळ आहे पूजेचा आणि हा आहे हात भेटीचा, जसं आता ओमकारने सांगितलं. आणि आता आपल्याला बाप्पाजवळची समई लावून झालेली आहे देवाऱ्यातली. आणि आता आपण आपल्या गणपती बाप्पाजवळची समई लावणार आहोत. अशा प्रकारे आता आपण समईमधील पाच वाती पेटवलेल्या आहेत. आणि म्हणजे अशा प्रकारे आता गणपती पूजेला बसल्यानंतर आपण घरामध्ये झाडूने केर वगैरे नाही काढत, नॉर्मल ओल्या ओल्या कपड्याने कुठे कचरा वगैरे असेल तर पुसून वगैरे काढतो. तर अशा प्रकारे असतं. आणि तुम्ही बोलत असं की सगळीकडे सगळेजणं मम्मी असू दे किंवा ओमकार असू दे गणपतीची पूजा करत आहेत, तर तू काय करत आहेस, तर असं नाही की फक्त मी व्हिडिओ शूटिंग करत आहे. तर एका बाजूला बाप्पाच्या मोदकांची तयारी चालू आहे. माझं आताच गूळ वगैरे किसून झालेला आहे आणि आता खोबरं किसायला घेणार आहे. आणि तसंच आत्तापासूनच मोदकांची व्हिडिओ सुरुवात नाही करत आहे, कारण मग एकदा खोबरं किसून झाल्यानंतर मग गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण एकत्र करून गरम करून त्याच्यानंतर मग पीठ तयार करू आम्ही मोदकाचं. त्याच्यानंतर जेव्हा मोदक वळायला घेऊ तेव्हा मग मी व्हिडिओ शूट करेन, आत्तापासूनच नाही शूट करणार. आणि कारण एका बाजूला तुम्हाला आता मला दाखवायचंसुद्धा आहे की कशाप्रकारे पूजा आरती होते बाप्पाची, तर त्यामुळे एका बाजूला मी शूटसुद्धा करते आणि एका बाजूला कामसुद्धा करते. त्याच्यामुळे कोणी असं बोलू नका की तू भाई फक्त व्हिडिओ शूट करते, काहीतरी काम वगैरे कर, असं नाही. एका बाजूला मी काम पण करत आहे.
कशिश, दुर्वांचा हार तयार झालेला आहे.
हां, तर मंडळी अशा प्रकारे आपला दुर्वांचा हार आईने विणून झालेला आहे.
पण दरवर्षीसारखं काही हार नाही आहे, कारण ह्या वर्षी दुर्या खूप कमी आहेत, त्याच्यामुळे साधासाच हार बनवला आहे.
पण एकवी एकवीस जोडींचंच आहे ना? हां, एक एकवीस जोडींचंच आहे.
हो, एकवीस दुर्वांचा.
फक्त याच्यामध्ये फक्त आम्ही जरा या यावेळी काय ॲड केले, थोडं आर्टिफिशियल फुलं लावायचा प्रयत्न केलेला आहे. ते जर म्हणजे खरे फुलं असती तर अजून जरा चांगली शोभा आली असती, पण ॲक्च्युली खरं फुलं झाल्यानंतर मग ती फुलं कोमेजली गेली असती.
कारण कोमस
मग ते बाप्पाच्या इथे म्हणजे सारखं असं एकदा गळ्यामध्ये हार ठेवल्यानंतर मग ते सारखं हलवायला लागलं असतं, कारण मग कोमजलेला जो हार आहे तो व्यवस्थित दिसला नसता. म्हणून नाईलाजाने म्हणजे आर्टिफिशियल फुलं म्हणजे कृत्रिम जी फुलं आहेत ती लावलेत.
थोडं वेगळं काहीतरी
थोडं वेगळं काहीतरी. बरं चला, आपल्या फुलांच्या परडीमध्ये अजून एक दुर्वांचा हार ॲड झालेला आहे आणि थोड्याशा दुर्वासुद्धा लागतील मम्मी आपल्याला पूजेला.
आहेत आहेत ना दोन.
हां, अशा प्रकारे आता ओंकार सगळीकडे गोमूत्र शिंपडत आहे शुद्धीकरणासाठी. अशा प्रकारे गोंड्याने पहिलं सगळीकडे शिंपडून घेतलं. त्याच्यानंतर चंदनाचा टिळा आपल्या देवाऱ्यातल्या पहिल्या देवांना लावून घेतलेला आहे.
पूजेसाठी खास एक दुर्वांची जुडी कशी
हां
खास पूजेसाठी एक दुर्वांची जुडी तयार करून दिलेली आहे. ते ओंकारला म्हणा, पुजारी दादाला म्हणा, पूजा करताना दुर्वांची जोडी गणपतीजवळ ठेवायची. इथे साईडला ठेवून दिली.
ओके चालेल. आणि मंडळी आपल्या सामुग्रीमध्ये अजून एक ॲड झालेलं आहे, याला म्हणतात कंटी, जे आपण बाप्पाच्या गळ्यात आपण ठेवणार आहे. आणि हे आहे बाप्पाचं उपरणं. म्हणजे आता कशा प्रकारे ओंकार लावेल ते आपण बघणारच आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि इकडे आपली थोडक्यात देवाऱ्यातली पूजा झालेली आहे, ती तुम्ही तुम्हाला थोडक्यात दाखवलेली आहे मी. देवाऱ्यातली पूजा इकडे सुरू आहे.
गणपतीला नारळ द्यायचा फुलांचं. आता उद्या झाला तरी चालेल, असं काही नाही.
अशा प्रकारे पाच पानांचा विडा आणि त्यावरती सुपारी, कॉईन, पैशाचं एक नाणं आणि नारळ ठेवलेला आहे. आणि हा आहे हातबिटीचा नारळ जो आपण बाप्पाजवळ ठेवलेला आहे. तर मंडळी ह्याच्या हातात जो धागा आहे ह्याला म्हणतात जानवं. आता हे जानवं पुजारीसुद्धा स्वतःकडे घालणार आणि बाप्पालासुद्धा गळ्यामध्ये हे जानवं घातलं जाणार.
पोता.
सॉरी, पोतं पोतं की जानवं दोन्ही सेम.
दोन्ही.
अशा प्रकारे पहिलं बाप्पाला पोतं जानवं घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर गळ्यातली आता कंटी बाप्पाच्या गळ्यात आपण घालणार. बाप्पांना आता गोंड्यांचा हार. तर मंडळी अशा प्रकारे आमची जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती मूर्ती शाडू मातीची असते आणि शाडू मातीच्या मूर्तीला जास्त फारसं आपण म्हणजे धक्का लावू शकत नाही, कारण की त्याच्यात जास्त आपण वजन ठेवू नाही शकत. त्याच्यामुळे आम्ही बाप्पाच्या गळ्यात हार नाही घालत, तो हार त्याच्या चरणाजवळ ठेवतो असंच. आणि बाप्पाच्या गळ्यात आम्ही स्पेशली हा दुर्वांचा हार ठेवतो, जेणेकरून बाप्पाच्या मूर्तीवरती किंवा गळ्याभोवती जास्त वजन नको यायला, कारण शाडूची माती फार जास्त जपावी लागते, म्हणूनच हे कारण आहे.
रान नाही घेणार.
तर म्हणजे अशा प्रकारे आता घंटी वाजलेली म्हणजे बाप्पाची पूर्ण पूजा इथे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तर चला तर मग मग मंडळी आता आपण उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. चला. तर म्हणजे अशा प्रकारे पहिली देवाऱ्यातली पूजा झाली आपली, नंतर आपले जे बाप्पा इकडे विराजमान झाले त्या बाप्पांची पूजा झाली आणि बाप्पांची सुद्धा आपली आता पूजा करून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता जी बाहेर आपली तुळशी आहे त्या तुळशीची आता आपण पूजा करणार आहोत. नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आता नुकतीच बाप्पाची पूजा झाली, त्याच्यानंतर आरती झाली. आरती शूट करायला नाही भेटली कारण मोदक बघा मोदक तयार करायला घेतले होते आणि मोदक बनवता बनवताच आरतीवाले आले. तर मग आरती सुरू झाली बाप्पाची. मग पटकन जाऊन आरतीला उभे राहिले कारण बाप्पाची पहिली आरती होती, तर रेकॉर्ड करण्यापेक्षा कॅमेरा शोधण्यापेक्षा किंवा त्याच्यापेक्षा मला वाटलं की पहिलं बाप्पाची आरती करूया, मनोभावे पहिली आरती करूया, कारण नंतर मग संध्याकाळी परत आरतीवाले येणारच आहेत, तर मग तेव्हा मी रेकॉर्ड करेन तुमच्यासाठी खास. तर जसं मगाशी सांगितलं होतं की मोदक वळायला घेतल्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओ काढायला सुरुवात करेन, पण घाई गडबडीत राहून गेलं. आता बरेच म्हणजे आता सुरुवात केली नुकतीच. तर मोदक वळवताना आपण आता पाहूया थोडक्यात. तर अशा प्रकारे इथे जे खोबरं किसलेलं खोबरं, जे मगाशी आपण बाप्पाला नारळ वा दिला, नारळ वाढवला सुकाई देवीला वगैरे किंवा राखणदाराला जे तीन नारळ होते, बाप्पाचा एक बाप्पाचा एक राखणदाराचा आणि एक आईशी सुकाई देवीचा, असे तीन नारळ वाढवले. त्या तीन नारळाचं हे खोबरा किसलेला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ, हे तांदळाचं पीठ आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. आणि हे केळीचं पान, केळीच्या पानामध्ये आता मोदक आम्ही उकडला ठेवणार, वरती टो टोप ठेवलेलं आहे गॅसवरती. आणि अशा प्रकारे आता मोदक वळायला सुरुवात करत आहे. तर चला थोडक्यात एक बघूया. हे मी मोदक वळलेले आहेत, हे माझे तीन चार मोदक आहेत, हे तीन मोदक, मी तीनच मोदक वळले, हे माझे तीन मोदक आहे. आणि हा मम्मीचा एक आता वळून झालेला आहे. आणि चला मग बघूया पुढे. तर मंडळी आपलं हे पीठ तांदळाचं भिजवलेलं आहे, व्यवस्थित प्रकारे मळलेलं आहे, थोडं पातळ मळायचं. त्याच्यानंतर हा हुंडा आहे, थोडंसं तुपाचं बोट घ्यायचं आणि थोडं हाताला म्हणजे प पटापट लाती वळली गेली पाहिजे म्हणून थोडंसं पीठ घ्यायचं हाताला.
जाड होईल.
तशा प्रकारे आपली लाती वळून झालेली आहे. आणि इथे आपलं सारण आहे, ड्रायफ्रूट्सवालं सारण आपण असं भरायचं. आणि त्याच्या अलगद अलगद त्याच्या कळ्या पाडायच्या बाजूने, थोड्या थोड्या एक अंगठ्याच्या अंतरावरती त्याच्या कळ्या पाडायच्या.
जवळ कर, कमी करतो, कमी म्हणजे जवळ जवळ.
अजून अजून बोल, अजून बोल. बघा मंडळी, अशा प्रकारे आपण कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे थोडं जवळ करायचं आणि मग त्याच्यामध्ये अजून जर सारण आपल्याला भरायचं असेल तर वरून आपण सारण एक्स्ट्रा ॲड करू शकतो. अशा प्रकारे सारण आपण भरलेलं आहे. आणि नंतर हा मोदक हळूहळू अलगद हलक्या हलक्या हाताने वळत न्यायचा आणि वळता वळता त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्यावरती जोडत न्यायच्या.
तोंडे बघा, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ पाकळ्यांचा आपला चिटुकला पिटुकला मोदक तयार, चिटुकला नाही खरं तर मोठा मोदक आहे, पण आठ पाकळ्यांचा आपला मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे इथे माझे पाच मोदक आणि मम्मीचे चार मोदक आणि हातात एक पाचवा मोदक आहे. आणि मम्मीचे मोदक माझ्यापेक्षा चांगले आहेत आणि मोठे आहेत. मम्मीच्या एका मोदकाला तेरा कळ्या पडल्या आहेत, बघा किती छान सुंदर दिसतोय. अशा प्रकारे आपण आता एकवीस मोदक पहिले बनवूया, मग ते उकडल्यानंतर मग बाप्पाचा नैवेद्य दाखवूया. मग नैवेद्य दाखवताना मग व्हिडिओ परत काढेन. मग चला भेटू पुढे. तर मंडळी अशा प्रकारे बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे. एकवीस मोदक, पुरी, भाजी, वाटाणे भात, तसेच श्रीखंड, दही सगळं तयार झालेलं आहे. आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. तर आता इथे ओंकार बाप्पाला नैवेद्य दाखवत आहे आणि नैवेद्य दाखवून झालं की बाप्पासोबत आता आपण सुद्धा जेवणार आहोत. आणि आता दिवसभराचा आता आपण उपवास सो उपवास सोडणार आहोत. तर मंडळी तुम्ही सुद्धा आमच्यासोबत बाप्पाचा नैवेद्य खायला या आणि कोकणात नक्की नक्की या. kokan आपलंच असा.
त्याची.